नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय इतिहास यामधील पाठ क्रमांक दहा मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक म्हणजे काय? पहिलं चौथाई. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. कोणत्याही सत्तेला अन्य प्रदेशातून महसुली उत्पन्नाच्या एक चतुर्थांश भाग गोळा करण्याचा जो हक्क असतो त्याला चौथाई असे म्हणतात. दुसरं सरदेशमुखी. याचे उत्तर आहे या प्रकारे. कोणत्याही सत्तेला अन्य प्रदेशात जो महसूल जमा होतो त्या महसुली उत्पन्नाच्या एक दशांश भाग वसूल करण्याच्या अधिकाराला सरदेशमुखी असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. एका शब्दात लिहा. पहिलं कान्होजी आंग्रे. कान्होजी आंग्रे यांच्याबद्दल आपल्याला माहिती लिहायची आहे. पहिलं, कान्होजी आंग्रे हा मराठ्यांच्या आरमाराचा प्रमुख होता. दुसरं, त्याने महाराणी ताराबाईंची बाजू घेऊन शाहू महाराजांच्या मुलखावर हल्ले केले. तिसरं, त्यामुळे त्याच्यासमोर कठीण परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीमध्ये शाहू महाराजांनी बाळाजीला कान्होजी आंग्रेंविरुद्ध पाठवले. बाळाजीने युद्ध टाळून मुत्सद्देगिरीने कान्होजीस शाहू महाराजांकडे वळवले. दुसरं आहे पालखेडची लढाई. बादशहाने मराठ्यांना दक्षिणेच्या मुघल सुभ्यातून चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचे अधिकार दिले होते. दुसरं, त्याला निजाम उल मुल्क याचा विरोध होता. त्याने पुणे परगण्याचा काही भाग जिंकून घेतला. तिसरं, बाजीरावाने निजामाला शह देण्याचे ठरवले. त्याने निजामाचा औरंगाबादजवळ पालखेड येथे पराभव केला. तेव्हा निजामाने मराठ्यांच्या चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचा हक्क मान्य केला. हीच पालखेडची लढाई होय. पुढचा प्रश्न बघणार आहोत. बाळाजी विश्वनाथ.
शाहू महाराजांनी मुघलांच्या कैदेतून मुक्तता झाल्यावर त्यांनी बाळाजी विश्वनाथ भट याला पेशवा केले. दुसरं, बाळाजी मूळचा कोकणातील श्रीवर्धन गावचा, तो कर्तृत्ववान व अनुभवी होता. तिसरं, शाहू महाराज हेच मराठ्यांच्या राज्याचे खरे वारस आहेत हे पटवून देऊन अनेक सरदारांना त्याने शाहू महाराजांकडे वळवले. पुढचा प्रश्न आहे पहिला बाजीराव. शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा बाजीराव ब्रॅकेटमध्ये पहिला याची इसवी सन सतराशे वीसमध्ये पेशवेपदी नेमणूक केली. पेशवेपदाच्या वीस वर्षाच्या कालावधीत त्याने मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार घडवून आणला. तिसरं, त्याने निजामाचा पालखेडच्या लढाईत पराभव करून माळव्याच्या सुभेदाराची सनद मिळवली. पुढचं हे बुंदेलखंडावर वर्चस्व मिळवले व वसईचा किल्ला जिंकून घेतला. पाचवं, इसवी सन सतराशे चाळीसमध्ये पहिला बाजीराव यांचा मृत्यू झाला. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, कारणे लिहा. पहिलं, मराठेशाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण झाली. मुघलांच्या कैदेतून सुटलेल्या शाहू महाराजांनी मागणी केलेला छत्रपती पदावरील हक्क ताराबाईंनी अमान्य केला. दुसरं, त्यामुळे शाहू महाराजांनी खेड येथे त्यांचा पराभव करून सातारा जिंकला व स्वतःच राज्याभिषेक करून घेतला. तिसरं तिसरा पॉईंट आहे, ताराबाईंनी शाहू महाराजांशी असलेला आपला विरोध पुढे चालू ठेवून पन्हाळगडावर आपला मुलगा शिवाजी दुसरा यास छत्रपती म्हणून घोषित केले व दुसरी स्वतंत्र गादी निर्माण केली. त्यामुळे मराठेशाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण झाली. पुढचा प्रश्न बघणार आहोत. आझमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. याचे उत्तर आहे या प्रकारे. औरंगजेबाच्या मृत्यूमुळे दिल्लीच्या गादीसाठी त्याच्या मुलांमध्ये संघर्ष सुरू झाला. दुसरं, दक्षिणेत असलेला शहादादा आजमशहा गादी मिळवण्यासाठी उत्तरेकडे निघाला. तिसरं, आजमशहाला असे वाटले की कैदेत असलेल्या शाहू महाराजांना मुक्त केल्यास महाराणी ताराबाई व शाहू महाराज यांच्यात छत्रपतींच्या गादीसाठी कलह होईल.
चौथा पॉईंट आहे, त्यांच्यातील संघर्षामुळे मराठ्यांचे सामर्थ्य कमी होईल म्हणून आजमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. पुढचा प्रश्न आहे, दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची गरज होती. याचे उत्तर आहे या प्रकारे, औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्लीची मुघल सत्ता कमकुवत झाली होती. तिला वायव्येकडून होणाऱ्या इराणी व अफगाणी आक्रमणांची भीती होती. तिसरं, आसपासच्या पठाण, राजपूत, जाट, रोहिले या स्थानिक सत्ताधीशांचाही धोका मुघल सत्तेला होता. पुढचा पॉईंट आहे, दरबारात चालणारी स्पर्धा व संघर्ष यांमुळेही ही सत्ता आतून पोखरली गेली होती, म्हणून दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची गरज होती. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवी विषय इतिहास यामधील पाठ क्रमांक दहा मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.